नमस्कार, माझे नाव साक्षी राकेश ततार. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव श्री साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूल, शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. हे तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. दिवस हा सोन्याचा तुमच्या माझ्या आनंदाचा, दिवस हा सोन्याचा तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाचा गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा, देशाचा गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा. दिवस हा आपुल्या न्यायाचा, दिवस हा आपुल्या न्यायाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. आज आपण सर्वजण येथे सत्याहत्तर वाज दोन हजार सव्वीसनुसार प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. तसेच पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला देशाला स्वातंत्र्य मिळाले, पण सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी आपले संविधान अंमलात आले आणि भारत खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दिन बनला. प्रजासत्ताक म्हणजे काय? प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता. आपला देश हा लोकांना, लोकांची आणि लोकांसाठी चाललेला चालवलेला देश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले भारतीय संविधान आपल्याला समानतेचा, समा स्वातंत्र्याचा आणि बंधुत्वाचा हक्क आहे. लोकशाहीचा मान राखू, संविधानाचा सन्मान करू, लोकशाहीचा मान राखू, संविधानाचा सन्मान करू, भारत देश प्रगतीपथावर नेण्याचे चला प्रतिज्ञा करू, चला प्रतिज्ञा करू. आपल्या देशावर इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केले. त्याच्या अत्याचाराला कंटाळून भारतीय नेत्यांनी क्रांतिकारक अनेक लढे नेऊन देऊन आपल्या प्राणांची बाजी लावून भारताला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र केला. तरीही सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी आपला देश सौर सार्वभौम झालो. प म्हणून प्रत्येक वर्षी सव्वीस जानेवारी हा भारताचा गणराज्य दिन, प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस जानेवारी हा आपला राष्ट्रीय सण आहे. जवाहरलाल नेहरू यांनी एकतीस डिसेंबर एकोणावीसशे एकोणतीस रोजी लाहोरजवळ रावी नदीच्या काठी अशोक चक्रकांत तिरंगा ध्वज फडकावून पूर्ण प्रजासत्तेची मा म्हणून स्वातंत्र्याची घोषणा केली होती. त्याची आठवण म्हणून सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी हा दिवस राज्यघटना अम अंमलात आणण्यासी निवडत आला होता निवडून आला होता. सव्वीस जानेवारी या दिवशी देश भारत भारताच्या राष्ट्रध्वजाचे आरोहण होऊन त्याला वंदना दिली होती. भारताचे राष्ट्रगीत म्हणले जाते आणि आदर व्यक्त केला जातो. हा दिवस आपला देशातील सुवर्ण दिन आहे. या दिवशी प्राप्ती हजारो देशभक्तांना बलिदान झाला होता. तीन रंगाचा आमचा तिरंगा, तीन रंगांचा आमचा तिरंगा, केशरी पांढरा आणि हिरवा, केशरी पांढरा आणि हिरवा, नभी फडकत गातो, नभी फडकत गातो, नित्य पराक्रमाची गाथा, नित्य पराक्रमाची गाथा. मित्रांनो, आपल्या देशाला मिळण्यासाठी अनेक नेत्यांनी आणि वीरांना त्यांचा जीव गमवावा अनेक त्यांचा जीव गमवावा लागला. त्यामुळे त्यांना कधीच विसरून चालणार नाही असं त्यांना आपण नेहमी स्मरणात घेऊन पाहिजे. प्रजासत्ताक दिन म्हणजे फक्त सुट्टीचा दिवस नाही, तर आपल्या देशासाठी प्राण अर्पण करण्याचा वीर जवानांना आणि महापुरुषांना आणि महापुरुषांना स्मरण्याचा दिवस आहे. आजच्या दिवशी आपण सगळं सर्वांनी आपल्या स- संविधानाला सन्मान करायला पाहिजे आणि जबाबदार नागरिक बनायला पाहिजे, शपथ घेतली पाहिजे. जाता जाता शेवडे शेवटी एवढेच म्हणेन की सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.